निश्चित. शेवटी कसं आहे, इकडे यायचं न यायचं भगवंत प्राप्त शेवटी विधी लिखित आहे. त्याच्या प्रारब्धात जर नसेलच, मुळात जरी असलं मानसिकता पाहिजे येऊन बाबा ही भक्ती करायची. वृक्ष समळ उपडीतला पाहे, परी आर्द्रता वृक्षी राहे. तांबूल खाऊन या जाये, तरी अधरी राहे सुरंगता. हो का कन्यादान केल्या पाहे, वरू कन्याही घेऊन या जाये. उरी तरी उगा मान उरला राहे, रुसणे फुगणे न जाय देहांत. तैसा अभिमानाची आसळे, मी कर्म करता म्हणवी बळे. आणि अभिमान आलाच प्रत्येक गोष्टीमध्ये तो अभिमान जो बळावतो त्या संदर्भात सांगितलं. ते अहंता निमे ज्ञान बले, तरी शरीर चळे प्रारब्धे. कुलाळ दंड भांडे घेऊन या जाये, पूर्व भवंडी चक्र भवंत रहे. तेवी अभिमान गेली पाहे, देह वर्तताहे प्रारब्धे. हा अभिमान जो घालवा हा प्रारब्धान जात नाही, आपण घालवायचा. भगवंत प्राप्ती आपण करून घ्यायची. प्रत्येक मनुष्याला अधिकार आहे, प्रत्येक मनुष्य तो लायक आहे. कुठल्या जाती धर्माचा विषय नाही, तर प्रत्येक धर्मात संत निर्माण झाले. आपण जर तसा विचार केला असता तर ह्या सगळ्या समाजात संत निर्माण झाले असते. आपल्या मनात ती संकुचित वृत्ती आहे की आपल्याला जमेल का नाही. पण प्रत्येक समाज बघा, आता सावतामाळी पंढरपूर जवळ असून गेलं नाही, पण देवाला सावतामाळ्याच्या त्या गावात त्याला जावं लागलं. शेवटी भक्तीचा ओझ्याखाली देवसुद्धा दबला जातो, इतकी ती ताकद आहे भक्तीची. त्या देहाचे भरण पोषण पराब्धीची करीते जाण, ज्ञात्याची प्रपंचाचे भान सतत्वे जाण असे ना. त्याला प्रपंचाचं भानच नाही, ओनली भक्ती करणे. ते संसार सोडलेला नाही, फक्त तो त्याच्यात त्याचं मन तिकडं नाही, मन फक्त भगवंताकडे. भगवंत प्राप्ती मला आयुष्य.